नमस्कार, तर आज आपण हिरव्या मिरचीची बेसन, दही आणि मलाई न वापरता छान झणझणीत अशी भाजी करणार आहोत. ही भाजी अजिबात तिखट देखील लागत नाही. एकदा ही भाजी केली की दोन चपाती जास्तच खा. तर चला आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीची भाजी करण्यासाठी मी शंभर ग्रॅम हिरवी छान कवळीलूस मिरची घेतलेली आहे. ह्या मिरच्या दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन पूर्णपणे कोरड्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण सुरीच्या साहाय्याने मिरच्यामधून कट करून घेणार आहोत. चला तर अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या सुरीच्या साहाय्याने मधून कट करून घेऊयात. मिरच्या कट करून घेतल्यामुळे तेलामध्ये त्या फ्राय करताना अजिबात उडत नाही. मी ह्या ठिकाणी कमी तिखट पोपटी कलरची मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट मिरची हवी असेल तर ती घेतली तरीही चालेल. चला तर आपण सर्व मिरच्या कट करून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवून गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये साधारणपणे एक पळी तेल टाकून घेऊयात. आता मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण मधून कट करून घेतलेल्या मिरच्या टाकून मध्यम आचेवरती सतत परतत दोन मिनटं परतून घेणार आहोत. अशा प्रकारे मिरच्या तेलामध्ये टाकून त्या फ्राय करून घेतल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. तेलामध्ये मिरची फ्राय करत असताना मिरची पूर्णपणे मऊ पडेपर्यंत अजिबात फ्राय करू नये. मिरची मऊ पडली की मिरचीतला क्रंचपणा पूर्णपणे निघून जातो. त्यामुळेच मिरची छान क्रंची होईपर्यंतच आपण तेलामध्ये दोन मिनटं परतून घेणार आहोत. मिरची अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. mirchichibhaji करण्यासाठी आपण एक झटपट असे वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी एका मिक्सरच्या जारमध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर एक मोठा चिरलेला कांदा. तुम्ही मिरची किती घेतली त्यानुसार ह्या वाटणाचं प्रमाण जरा कमी जास्त होऊ शकतं. आता त्यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात. झटपट आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही हिरव्या मिरचीची भाजी तयार होते. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये एक चमचा आपण बडीशेप टाकून घेऊयात. आता पाणी न टाकता आपण मिक्सरला ह्याची बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. आता ज्या कढईमध्ये मी मिरची फ्राय करून घेतलेली होती त्याच कढईमध्ये अजून अर्धा पळी तेल टाकून आपण मिरचीची आता भाजी करून घेणार आहोत. आता गॅसची आच मध्यम करून आपण तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा राई टाकूयात. राई छान तडतडल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूयात.
बडीशेप टाकल्यामुळे ह्या हिरव्या मिरचीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर दहा ते बारा मेथी दाणे. वाटणामध्ये जी बडीशेप मी वापरलेली आहे ती भाजलेली वापरलेली आहे. तुमच्याकडे कच्ची बडीशेप असेल तर तुम्ही ती वापरली तरीही चालेल. सर्व जिन्नस व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं होते ते टाकून व्यवस्थित एक ते दोन मिनटं परतून घेणार आहोत. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा चपाती आणि भाकरीबरोबर तर ही भाजी खूप छान लागते. घरात एखाद्या वेळेस काहीच भाजी नसेल तर ही परफेक्ट अशी रेसिपी आहे, कारण की ह्या भाजीसाठी आपण जे साहित्य वापरलं ते घरात नेहमीच उपलब्ध असतं. चला तर हे सर्व जिन्नस आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, छान तेल सुटेपर्यंत मी हे सर्व जिन्नस परतून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण इतर सुके मसाले टाकूयात. तर सर्वात प्रथम त्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेते. आता त्यामध्ये पाव चमचा लाल तिखट टाकूयात. हिरवी मिरचीचा तिखटपणा किती तिखट आहे त्यानुसार लाल तिखटाचं प्रमाण जरा कमी जास्त होऊ शकतं. आता त्यामध्ये मी कलर भाजीला छान येण्यासाठी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला. आता त्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकून घेऊयात. सर्व सुके मसाले टाकून झाल्यानंतर एक मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊयात. ही भाजी करण्यासाठी भरपूर तिखट मिरचीचा वापर केला तर तुम्ही लाल तिखट हे पूर्णपणे स्किप करू शकता. मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा वाटी गरम पाणी टाकूयात. गरम पाणी टाकून मसाले छान शिजवून घेतल्यामुळे मसाले खाली लागत देखील नाही आणि भाजीला कलर देखील खूप सुंदर असा येतो. त्यामुळे ही स्टेप अजिबात तुम्ही स्किप करू नका. आता पाणी टाकून झाल्यानंतर आपण कढईवरती झाकण ठेवून अजून दहा मिनिटं हे मसाले छान शिजवून घेऊयात. जवळपास दहा मिनिटांनंतर पहा, मसाले खाली देखील लागलेले नाहीत आणि कलर पहा किती सुंदर असा ग्रेव्हीला आलेला आहे. आता ग्रेव्हीमध्ये आपण फ्राय केलेली मिरची टाकूयात. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? तर अशा प्रकारे एकदा तुम्ही भाजी केली की भूक नसली तरी दोन चपाती जास्तच खाल, इतकी ही चवीला अप्रतिम अशी लागते.
मिरची मसाल्यांमध्ये व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढून घेऊयात.
तर ह्या ठिकाणी पाच मिनटं झालेली आहेत. आता त्यामध्ये आपण दोन छोटे गुळाचे खडे टाकूयात.
तिखट, आंबट आणि छान गोड अशा चवीची ही हिरवी मिरचीची भाजी झटपट अशी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.